नमस्कार मित्रांनो, मी vijay more samyak computer education तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही एम एस वर्डमध्ये जर काम करत असाल, या ठिकाणी जे लेटर तुम्हाला दिलेलं असेल त्या लेटरमध्ये सर्व अक्षर स्मॉलमध्ये दिलेले आहे. तुम्हाला ती अक्षर सर्व कॅपिटलमध्ये करायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला फॉन्ट ग्रुपमध्ये या ठिकाणी चेंज केस ऑप्शन दिलेला आहे. कॅपिटलमध्ये करण्यासाठी अपर केसवर क्लिक करा आणि कॅपिटलमध्ये असणारे अक्षर समजा स्मॉलमध्ये पाहिजे असतील तर इथे लोअर केस ऑप्शनवर क्लिक करून ते तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला शब्दामधील सुरुवातीचा पहिला अक्षर कॅपिटलमध्ये पाहिजे असेल तर चेंज केसमध्ये कॅपिटल एच इच वर्डवर क्लिक करून ते तुम्ही करू शकता. पण मित्रांनो, एक्सेलमध्ये आपल्याला फॉन्ट ग्रुपमध्ये इथे चेंज केस ऑप्शन दिलेला नाही आहे. तर आपल्याला एक्सेलमध्ये चेंज केस करण्यासाठी अप्पर, लोअर आणि प्रॉपर या फॉर्म्युल्याचा उपयोग करून आपण ते करू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चेंज केस करण्यासाठीचे हे तीन फॉर्म्युल्याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, चालू करूया. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांचे नावांची लिस्ट दिलेली आहे आणि या नावांमध्ये प्रत्येक अक्षर हे स्मॉल लेटरमध्ये दिलेले आहे आणि या नावांचे अक्षर आपल्याला या ठिकाणी कॅपिटलमध्ये करायचे आहे. तर त्यासाठी टाईप करा इक्वल टू अप्पर, त्यानंतर ब्रॅकेट ओपन करा आणि टेक्स्टमध्ये ज्या सेलचे नावं तुम्हाला कॅपिटलमध्ये पाहिजे तो सेल घ्या, ब्रॅकेट क्लोज करा आणि एंटर करा. तर अशा पद्धतीने आपल्याला नावामध्ये सर्व अक्षरं कॅपिटलमध्ये मिळणार आहे. या ठिकाणी मी फॉर्म्युला टाईप करतो. आणि मित्रांनो, समजा कॅपिटलमध्ये नावांची लिस्ट दिलेली आहे आणि तुम्हाला ती स्मॉल लेटरमध्ये जर पाहिजे असेल तर त्यासाठी टाईप करा equal to lower bracket open आणि ज्या सेलमधलं टेक्स्ट तुम्हाला लोअर केसमध्ये पाहिजे तो सेल घ्या, ब्रॅकेट क्लोज करा आणि एंटर करा. तर या ठिकाणी तुम्हाला सर्व अक्षर स्मॉल कॅरेक्टरमध्ये मिळणार आहे. तर इथे सुद्धा मी फॉर्म्युला टाईप करतो. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला समजा प्रत्येक शब्दामधील पहिला अक्षर कॅपिटलमध्ये जर घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्ही टाईप करा equal to proper bracket open करा आणि ज्या सेलमधला टेक्स्ट तुम्हाला घ्यायचा आहे तो सेलचा ॲड्रेस घ्या, ब्रॅकेट क्लोज आणि एंटर करा. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्याला पहिला अक्षर प्रत्येक शब्दामध्ये कॅपिटलमध्ये दिसतोय. इथे सुद्धा मी फॉर्म्युला ड्राय करून घेतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये चेंज केस करण्यासाठी अपर, लोअर आणि प्रॉपर फॉर्म्युल्याचा उपयोग कसा करायचा याबद्दलची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.